केजमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण सध्या चांगलंच चर्चेत आहे. संतोष देशमुख यांना अत्यंत क्रूर पद्धतीने आणि हाल हाल करून आरोपींनी संपवलंय. अजूनही या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक झालेली नाही. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्येमागील मास्टरमाइंड कोण याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्येही या प्रकरणाचे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. या प्रकरणामध्ये मंत्री Dhananjay munde यांचे निकटवर्तीय मानले जाणाऱ्या walmik karad यांचं नाव समोर घेतलं आहे. मात्र हे walmik karad आहेत तरी कोण, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी गणेश पवार, तुम्ही पाहताय वेध मराठी मनाचा. walmik karad हे वाल्मिक अण्णा म्हणून बीड जिल्ह्यामध्ये ओळखले जातात. मात्र walmik karad यांचा वाल्मिक अण्णांपर्यंतचा प्रवास महत्त्वाचा आहे, कारण या प्रवासामध्ये त्यांनी असं काय केलं की त्यांच्याशिवाय Dhananjay munde यांचं पान देखील हलत नाही, हे विधान स्वतः पंकजा मुंडे यांनी एका भाषणामध्ये केलं. गोपीनाथ मुंडेंनी घरकामासाठी ठेवलेला मुलगा अशी कराडांची ओळख होती. walmik karad हे गोपीनाथ मुंडे यांच्या घरी काम करत असल्याचं म्हटलं जातं. walmik karad आणि Dhananjay munde दोघे चांगले मित्र होते. जेव्हा Dhananjay munde गोपीनाथ मुंडेंपासून दूर झाले तेव्हा walmik karad हे Dhananjay munde सोबत गेले. त्यानंतर धनंजय मुंडेंचे सर्व आर्थिक व्यवहार आणि मोठे कार्यक्रम घेण्याची जबाबदारी walmik karad पार पाडत होते. walmik karad हे परळी नगर परिषदेचे माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष आणि माजी गटनेते राहिलेत. नाथ प्रतिष्ठानचे सदस्य व लाडकी बहीण योजनेचे तालुका स्तरावरील समितीचे अध्यक्ष, जिल्हा स्थायी समिती सदस्य आणि मंत्री Dhananjay munde यांचे कट्टर समर्थक म्हणून walmik karad ओळखले जातात. गेल्या दहा वर्षांपासून परळी मतदारसंघातील मुंडेंच्या राजकीय व्यवस्थापनाची जबाबदारी walmik karad सांभाळतायत. धनंजय मुंडेंचे राजकारण सुरू झालं तेव्हापासून walmik karad सावलीसारखे त्यांच्यासोबत आहेत. जिल्ह्यातील सरकारी, सामाजिक सर्व कार्यक्रम कराड बघतात. Dhananjay munde पालकमंत्री असताना एक प्रकारे ते जिल्हा चालवायचे. ते पालकमंत्री असताना त्यांचा दरारा होता. विशेष म्हणजे यापूर्वीही walmik karad यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. कराड यांचे अनेक नेत्यांसोबत फोटो आहेत, ज्यात सध्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री ajit pawar, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि शरद पवार यांच्यासह अन्य प्रमुख राजकीय नेत्यांचाही समावेश आहे. परळीतील नागरिकांच्या समस्यांवर उपाय शोधणारा नेता म्हणून कराडांकडे पाहिले जात असले तरी आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्यांचे नाव समोर येत आहे. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात कराड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खरंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात walmik karad आणि पर्यायानं Dhananjay munde यांचा हात असू शकतो का? तुमचं मत खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.